मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे पात्र महिलांच्या खात्यात येण्यास सुरुवात झाली आहे. योजनेसाठी राज्यातील दीड कोटीपेक्षा जास्त महिला पात्र ठरल्या आहेत. त्यांच्यापैकी अनेक महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये जमा झाले आहेत. लाभार्थी महिलांच्या खात्यावर पैसे जमा होण्यास चौदा ऑगस्टपासूनच सुरुवात झाली. सतरा ऑगस्टपर्यंत सर्व लाभार्थी महिलांच्या खात्यात ही रक्कम जमा होणार असल्याचं राज्य सरकारनं जाहीर केलं होतं. माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ राज्यातील एकवीस ते पासष्ट या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिलांना मिळणार आहे. काही महिलांच्या अर्जातील त्रुटी आणि बँक खाते आधार कार्डशी लिंक नसल्यामुळे पैसे जमा झाले नाही. त्यांनी नेमकं काय करावं या संदर्भात शासनाकडून गाईडलाईन जारी केल्या आहेत. तुम्ही लाडकी बहीण ॲप किंवा नारी शक्ती पोर्टलवरून अर्ज केला आहे, तो मंजूर झाला आहे, परंतु पैसे बँक खात्यात आले नाही, तर आपले बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे की नाही हे तपासून पहा. बँक खाते आधार कार्डशी लिंक नसल्यास त्वरित लिंक करा. त्यानंतर तुमच्या खात्यात जुलैपासून मिळणारे पैसे जमा होतील. तुमच्या मोबाईलवर अर्जातील त्रुटीबाबत काही मेसेज आला आहे का ते पाहावे. त्यानंतर त्या त्रुटीची पूर्तता करून अर्ज पुन्हा सबमिट करावा. आधार लिंक असलेल्या दुसऱ्या बँक खात्यात पैसे जमा झाले आहेत का ते देखील तपासून पहा. बँक खाते उघडण्यासाठी महिलांनी कोणत्याही एजंटला बळी पडू नये. कोणत्याही बँकेत पाचशे किंवा हजार रुपयासोबत कागदपत्रे दिल्यावर बँक खातं उघडता येतं, असंही राज्य सरकारने म्हटले आहे.